लोकसभेच्या सगळ्या गावातल्या प्रमुखांना, वडीलधाऱ्यांना विश्वासात घेऊनच महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करून 45,500 अधिक त्याच्यावरून मताधिक्य देण्याची भूमिका इथल्या तमाम मायबाप जनतेने पार पाडली होती. या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आज हुन्नूरच्या मधलं आमचं बहुजन समाजाचं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत बिरोबाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी मी सुरुवात या आशीर्वाद यात्रेची केली. या आशीर्वाद यात्रे पाठीमागचं एकच की नानाने आजपर्यंत जी घालून दिलेली शिकवण आहे की जनता हेच माझं सर्वस्व, मायबाप जनता हे सर्वस्व मानून शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी काम केलं आणि इथल्या तमाम मायबाप जनतेने देखील नाना हेच आमचं सर्वस्व, पक्ष, पार्टी म्हणून त्यांनी आशीर्वाद द्यायची भूमिका पार पाडली आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या समस्या असतील, काही अडचणी असतील त्यांच्यापर्यंत जाऊन 17 दिवस मुक्कामी, आज पहिला दिवस आहे, हुन्नूरपासून मुक्कामी ते आपल्या मंगळवेढामध्ये 13 गावांनी त्या ठिकाणी 13 मुक्काम आणि पंढरपूरमध्ये 4 ठिकाणी मुक्काम, असे 17 दिवसमध्ये 102 आपले जे या मतदारसंघातल्या 102 गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून ऐकून घेऊन चाललेल्या परिस्थिती, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत असेल, शेतीच्या बाबतीत असेल, ह्या सगळ्या गोष्टी उघड सर्वसामान्य बोलतोय आणि त्यांना त्या त्या ठिकाणी जिथं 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 त्या ठिकाणी सोडवता येईल त्या समस्या सोडवण्याची जबाबदारी या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं.